प्रलंबित मागण्यांसाठी महाविकास आघाडीचा महामोर्चा सतरा ऑगस्टला बैठकीत नियोजन करणार बाळाराम पाटील. सिडको नैना प्रकल्प बाधित तसेच पनवेल महानगरपालिकेशी संबंधित विविध समस्यांबाबत सर्वसामान्य नागरिक, विविध जनआंदोलनांचे प्रतिनिधी या सर्वांना सोबत घेऊन महाविकास आघाडीतर्फे जनआंदोलन करणार आहोत. यासाठी शनिवार दिनांक सतरा ऑगस्टला सकाळी दहा वाजता विरूपाक्ष मंगल कार्यालय येथे बैठक होणार आहे, अशी माहिती शेतकरी कम्युनिस्ट पक्षाचे नेते माजी आमदार बाळाराम पाटील यांनी दिली. महाविकास आघाडीच्या जनआंदोलन संदर्भात माहिती देण्यासाठी शेकापच्या कार्यालयात पत्रकार परिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. शिवसेना उबाठा गटाचे बबनदादा पाटील, काँग्रेसचे आर सी घरत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या भावना घाणेकर, पनवेल महापालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, शेकापचे जिल्हा चिटणीस गणेश कडू व्यासपीठावर होते. पनवेल महानगरपालिकेकडून न मिळणाऱ्या पाण्याच्या बाबतीत जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. नैनाच्या क्षेत्रामध्ये तब्बल चार हजार कोटींचे रस्ते आणि विकास कामांचे टेंडर प्रकाशित केले. पनवेल आणि उरणच्या आमदारांनी नैनाला पाठिंबा देणारा ठराव केला होता. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात विकास कामांचे टेंडर काढले गेले. याचा कुठेतरी परिणाम सर्वसामान्य जनतेवर होणार आहे. म्हणून नैना विरुद्धचे आंदोलन पुन्हा तीव्र करायचे आहे. सिडकोबाबतही लोकांच्या अनेक समस्या आहेत. त्या अनुषंगाने होणाऱ्या बैठकीत आंदोलनाची रूपरेषा ठरवली जाईल. पनवेल महानगरपालिकेजवळ मोर्चा काढला जाईल. राज्याच्या मुख्य सचिवांना निवेदन दिले जाईल. किमान दहा हजार लोक तरी आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर येतील अशी अपेक्षा असल्याचेही बाळाराम पाटील यांनी सांगितले. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव द्या. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याच्या दृष्टीने जे काम समितीच्या माध्यमातून होतं ते आता थोडं वेगळ्या पद्धतीने होत आहे. जे एम म्हात्रे, भूषण पाटील आणि आमचे चार पाच मंडळी आहेत. त्यांना रात्री एक वाजता बोलावून उद्याची बैठक रद्द झाली म्हणून सांगितलं जातंय आणि दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात भाजपची पिलावळ आणि मुरलीधर मोहोळ यांचे निवेदन स्वीकारतानाचा फोटो येतोय. याचा अर्थ या समितीच्या त्यांना धार्जिण्या असणाऱ्या सदस्यांना पाठिंबा म्हणत केवळ भाजपचे काम पुढे रेटण्याचा प्रयत्न केला जातोय. याबाबतीत महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटनांच्या माध्यमातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव दिले जावे म्हणून आंदोलनाला गती देण्याचा निर्णय घेण्याचा आमचा प्रयत्न आहे, असेही पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
महाविकास आघाडीच्या कोर कमिटीमध्ये परवा ठरल्यानुसार आजची पत्रकार परिषद आहे. ह्या कोर कमिटीमध्ये जे निर्णय झाले त्याच्यामध्ये नैनाचं जे आंदोलन चालू आहे, नैनाच्या क्षेत्रात चार हजार कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी सिडकोनं रस्त्याची आणि गटराची काढलेली आहेत. याचा अर्थ ते दडपशाहीनं प्रकल्प पुढे न्यायला मागतायत. त्याचा जनतेचा असणारा विरोध तीव्र करणं आणि जनतेच्या हिताचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं नैना आंदोलनामधल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन हे आंदोलन पुनरुपी प्रज्वलित करणं, त्याचसोबत सिडकोच्या विरोधातल्या ज्या समस्या आहेत, विशेषतः गावठाणा शेजारी बांधलेली गरजेपोटीची बांधकामं, प्रकल्पग्रस्तांच्या विविध बांधकामावर सिडको आणि महापालिका जे वरवंटा चालवायला मागतोय त्या बाबतीत जनतेच्या भावना जाणून ते आंदोलन तीव्र करणं, त्या सोबतीनं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याच्या दृष्टीनं जे काम समितीच्या माध्यमातून होत होतं तिथं थोडीशी वेगळ्या पद्धतीनं कामकाज होतंय. जे एम म्हात्रे साहेब, भूषण पाटील आणि अन्य जे चार पाच मंडळी आहेत त्या मंडळींना दिल्लीला बोलावून रात्री एक वाजता उद्याची बैठक कॅन्सल झाली म्हणून सांगितलं जातंय आणि दुसऱ्या दिवसाच्या वर्तमानपत्रात भाजपची पिळावळ आणि मुरलीधर मोहोळ यांचा निवेदन स्वीकारतानाचा फोटो येतोय. याचा अर्थ त्या समितीच्या त्यांना धार्जिण्या नसणाऱ्या सदस्यांना बाजूला करत केवळ भाजपचं काम त्या ठिकाणी पुढे रेटण्याचा अजेंडा चालवला जातोय. तर त्या बाबतीत देखील जनतेच्या भावना जाणून घेऊन महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटनांच्या माध्यमातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव दिलं जावं म्हणून आंदोलनाला गती देण्याचा निर्णय घ्यायचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी ही परिषद जी आम्ही घेतो, एल्गार परिषद, त्याच्यामध्ये साधारण साऱ्या घटकांना आपले मुद्दे, आपला विचार मांडण्याची संधी दिली जाईल आणि त्या याच्यातून एक कॉमन अजेंडा तयार करून त्याच्यावर हे आंदोलन संघटित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पनवेल महानगरपालिकेचा जो प्रॉपर्टी टॅक्सचा विषय प्रलंबित आहे, पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतच्या घरांना करमाफी देण्याची जी मागणी प्रलंबित आहे, पनवेल महापालिकेनं लावलेली शास्ती आणि केलेल्या जप्त्या या बाबतीत जनतेला दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून त्या परिषदेमध्ये चर्चा करून निर्णय घेणं अपेक्षित आहे. त्याचसोबत पनवेल शहरासहित कामोठा असेल, खारघर असेल, कळंबोली असेल, तळोजा असेल, नवीन पनवेल असेल, वडघर करंजाडे असेल, या साऱ्या नवीन भागाला आणि ग्रामीण भाग जो महापालिकेत आहे या साऱ्यांना तीन तीन दिवसानं पाणी पुरवण्याचं काम महापालिका आणि सिडको करतंय. त्या पाण्याच्या प्रश्नाला देखील कुठंतरी व्यवस्थितरित्या मार्ग करून देण्याच्या दृष्टीनं या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही काम करायला मागतोय. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, नगरविकास विभागाचे सचिव, प्र-, प्रधान सचिव आणि राज्याच्या मुख्य सचिवांना आम्ही निवेदन देऊन या विषयांना मार्गक्रमण करून द्या म्हणून विनंती करणार आहोत. आम्ही निवेदन देताना एकनाथ शिंदे साहेब आणि उदय सामंतांनाही देणार आहोत. पण आतापर्यंतचा आमचा जो अनुभव आहे तो अशा पद्धतीच्या जनआंदोलनाला किंवा जनतेच्या मागण्यांसाठी या मंडळींकडे वेळ नसतो. असलाच तरी ते येऊ नयेत म्हणून या ठिकाणचे दोनही आमदार प्रयत्न करत असतात, ठरलेल्या बैठका रद्द करून घेत असतात, असा अनुभव आतापर्यंत आलेला आहे. पण राज्याच्या घटनात्मक प्रमुख म्हणून त्यांना आम्ही आमचं निवेदन देऊन या समस्यांच्या बाबतीत कार्यवाही करण्याची विनंती करणार आहोत. आणि या साऱ्याच्या याला मागण्यांना गती देण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठं आंदोलन पनवेलमध्ये संघटित करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत, ज्याचं साधारण निश्चिती त्या परिषदेमध्ये आम्ही करायला मागतोय आणि त्या पद्धतीनं ते राबवलं जाईल. पण हे आंदोलन निश्चितपणानं निर्णायक असा असेल असा प्रयत्न आम्हा मंडळींचा आहे. त्यापेक्षा मागण्या जरी सिडकोशी संबंधित असल्या, नैनाशी संबंधित असल्या, पनवेल महानगरपालिकेशी संबंधित असल्या तरी हा मोर्चा पनवेल महानगरपालिकेजवळच आम्ही काढणार आहोत. एकत्रच मोर्चा काढू. जिल्हाधिकाऱ्यांना, विभागीय आयुक्तांना, नगरविकास विभागाच्या सचिवांना आम्ही विनंती करू की आपले प्रतिनिधी त्या ठिकाणी आमच्या मोर्चाची दखल घेऊन निवेदन घ्यायला आणि त्याच्यावर कारवाई करायला आपण पाठवा, अन्यथा आम्हाला हे आंदोलन आणखी तीव्र करावं लागेल. अशा पद्धतीच्या भावना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत निवेदनाच्या माध्यमातून.
Bureau report Panvel, Panvel Varta news.